माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. लग्न जागर लग्नाची पत्रिका. गाणे नंबर पंधरा. पहिली पत्रिका गणराया गणपतीला, पहिली पत्रिका गणराया गणपतीला. शारदा घेऊन माझ्या मंडपात आला, आग आला माझ्या मंडपात आला. दुसरी पत्रिका धनई पुणाईला ग दिली, आग दिली धनई पुणाईला ग दिली. आशीर्वादासाठी परशुरामाला घेऊन आली, घेऊन आली परशुरामाला घेऊन आली. तिसरी पत्रिका सप्तशृंगी लाग दिली, आग दिली सप्तशृंगी लाग दिली. हळद कुंकू घेऊन माझ्या मंडपी ग आली, आग आली माझ्या मंडपी ग आली. चौथी पत्रिका जेजुरीच्या खंडेरायाला, खंडेरायाला जेजुरीच्या खंडेरायाला. भंडारा उधळत मावसा आली लग्नाला, ग लग्नाला मासा आली ग लग्नाला. पाचवी पत्रिका विष्णू भगवान लाग दिली, आग दिली विष्णू भगवान लाग दिली. कुंकू अक्षरा घेऊन लक्ष्मी लग्नाला ग आली, आग आले लक्ष्मी लग्नाला ग आली. सहावी पत्रिका विठ्ठलाला ग दिली, आग दिली विठ्ठलाला ग दिली. तुळशी हार गुच्छा घेऊन रुक्मिणी लग्नाला ग आली, आग आले रुक्मिणी लग्नाला आली. सातवी पत्रिका अयोध्येच्या ग रामाला, ग रामाला अयोध्येच्या ग रामाला. सौभाग्याचा अलंकार घेऊन सीता आली ग लग्नाला, ग लग्नाला सीता आली ग लग्नाला. आठवी पत्रिका उंबरखेडच्या कानबाईला, कानबाईला उंबरखेडच्या कानबाईला. पुरणपोळीचा प्रसाद घेऊन लग्नात आली, आग आले लग्नात ती ग आली. नववी पत्रिका नवदुर्गेला ग दिली, आग दिली नवदुर्गेला ग दिली. नवचंडीच्या होमासाठी लग्न मंडपात आली, आग आले लग्न मंडपात आले. दहावी पत्रिका माझ्या भोळ्या शंकराला, आग शंकराला माझ्या भोळ्या शंकराला. सर्व देवाच्या साक्षीने ग नवरदेवाचा बाळ झाला, आग झाला नवरदेव माझा बाळ झाला. अकरावी पत्रिका चक्रधारी श्रीकृष्णाला, श्रीकृष्णाला चक्रधारी श्रीकृष्णाला. लग्न मंडपात लक्ष्मीला घेऊन गरबा खेळायला आला. आग आला गरबा खेळायला आला. धनई पुनई माता की जय.